विद्यार्थ्यांना फसवणारा शिंदे सरकारचा, विद्यार्थ्यांना गणवेश न देणारा मिंदे सरकारचा, हे खोके सरकार, हे प्रभू माननीय बाळासाहेब ठाकरे यांचा. विद्यार्थ्यांना ड्रेस लवकरात लवकर मिळालाच पाहिजे. विद्यार्थ्यांना गणवेश लवकरात लवकर मिळालाच पाहिजे. शिक्षण मंत्री केसरकर, मुख्यमंत्री, मुख्यमंत्री, शिक्षण मंत्री, मुख्यमंत्री, विद्यार्थ्यांना ड्रेस लवकर.
प्रमाणे सगळे शिवसैनिक अक्षरशः तन मन धनाने काम करतील आणि या देशातून, महाराष्ट्रातून भाजपला हद्दपार करतील.
सोलापुरात अकरा विधानसभा मतदारसंघ आहेत, त्याच्यामध्ये जवळपास चार ते पाच मतदारसंघावर थेट भाजपचे उमेदवार आहेत, तर या अकरा विधानसभा मतदारसंघात तुमचं काय रणनीती असणार?
आता रणनीती आम्ही इथं असं सांगू शकत नाही. आमचे नेते उद्धवसाहेब ठाकरे, शरदचंद्र पवार साहेब आणि काँग्रेसची मंडळी बसून यावर निर्णय घेतील व ज्याप्रमाणे म- महाविकास आघाडी एकजुटीने लढली आणि यांना आम्ही आसमान दाखवलं, त्या पद्धतीनं आम्ही सोलापुरात, सोलापूर जिल्ह्यात काम करू.
मी बोलत आहे सुरेश रामकृष्ण बिद्री. आमच्याकडं कमीत कमी तीस पस्तीस वर्षापासून आम्ही रेडीमेड काम करतो आणि हे सरकारनं आल्यापासून आम्हाला एवढा त्रास होत आहे की आपल्याकडे चाळीस हजार मजूरदार आहेत आपल्याकडे, त्यांची रोजी रोटी तर मारलेलं आहे आणि व्यापारी सुद्धा रोजीरोटी मारलेलं आहे. हे सरकारनं काय केलं, आम्हाला गेल्या बारीला सांगितलं ते बरं तुमचं असेल तसं का तसं करू, काय बी केलं नाही. फक्त हिने आता शंभर कोटी रुपये घेऊन हे गुजराती मा व्यापाऱ्याला दिलेलं आहे काम. आणि जे आमचं सोलापूरचं व्यापार होता सगळ्या शहराचा एक नंबर, सोल महाराष्ट्रामध्ये आपलं सोलापूर एक नंबर आहे युनिफॉर्मसाठी. आणि आपलं सोलापूरचं दर्जा कसं कमी करायचा हे नालायक आपले आमदार लोक सुद्धा काय बोलत नाही. आणि सोलापूरमध्ये आमदार लोकांना जाऊन बोलून आला तरी मी काय केलं नाही. अधिवेशनमध्ये बोलतो म्हणले, बोलले नाही. काय मंत्रीला भेटले, मंत्री सुद्धा दाद दिली नाही. फक्त आम्हाला दाद दिले तर शरद पवारने आम्हाला गेल्या बारीला करून काम करून दिले. आपली सरकार होती तेव्हा चांगलं होतं, नंतर हे आले भ्रष्टाचार सरकार, सगळे गुजराती कंपनीला द्यालेत, ह्याच्या पुढे बी गुजरातीला देणार आहेत. सगळं आपलं सोलापूर मातीमध्ये घालून टाकलेलं आहे सरकारने, आपल्या आपले रोजीरोटी घेऊन चाललेलं आहे. सगळे जण मग आपण एकजुटीने काम केले तर होणार आहे, नाही तर आपलं सोलापूर बर्बाद करायला काय राहणार नाही, असं माझी विनंती आहे.
नाव नाव.